नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र सचिन कापुरे आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत रंधा फॉल. हा एक खूपच मोठा फॉल आहे आणि महाराष्ट्रातला तिसऱ्या क्रमांकाचा हा वॉटर धबधबा आहे असं बरेच लोक म्हणतात. तर चला बघूया हा वॉटरफॉल आणि या शेजारील नैसर्गिक पहाड, वृक्ष, जंगल सर्व काही.
नमस्कार मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत भंडारदऱ्यापासून दहा किलोमीटर अंतरावर. इथे याला म्हणतात रंधा फॉल. रंधा फॉल खूपच सुंदर आणि खूप मोठा आहे. इथे आपण बघू शकता हा फॉल आहे.
भंडारदरा अकोले जवळच इथे बरेच काही प्रेक्षणीय स्थळ आहेत. त्यामध्ये कोकणकडा आहे, कळसुबाई शिखर आहे व हा रंधा फॉल आहे आणि दरीही मोठ्या प्रमाणात इथे आहेत. तर आता आपण हा बघत आहात कोकणकडा. खूप मोठा असा कोकणकडा हा आहे आणि हा खूप प्रसिद्ध असा कोकणकडा आहे. हा हरिश्चंद्रगडावरील एक प्रसिद्ध आणि उंच कडा आहे. तो महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा मानला जातो. कोकणकडा हा एक अवघड असा नैसर्गिक कडा आहे. याच्या उंचीवरून खाली पाहिल्यास कोकण प्रदेश दिसतो, त्यामुळे याला कोकणकडा असे नाव दिले आहे. सांदन व्हॅली, कळसुबाई, कोकणकडा बघितल्यानंतर आपण जात आहोत रंधा फॉलकडे. रंधा फॉल एक सुंदर ठिकाण आहे आणि आता आपण तिथे जात आहोत. माझ्यासोबत माझा मुलगा शिवराज व पत्नी सुजाता कापुरे आहेत व आम्ही सोबतच सर्व काही एक्सप्लोअर करत आहोत. रंधा फॉल या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहे आणि इथली ही फेमस देवी घोरपडा देवी यांचं हे मंदिर आहे. इथली जागृत व फेमस देवी इथं आहे. घोरपडा देवीचं मंदिर हे आहे. रंधा धबधबाला भेट देण्यापूर्वी किंवा नंतर तुम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकता, येथे बसू शकता. येथील मुख्य दालनात देवीचे एक सुंदर मूर्ती आहे. घोरपडा देवी मंदिर हे अगदीच वेगळ्या मार्गावर आहे. भारतात अशी हिंदू मंदिरे इतरत्र कधीही पाहिली नाहीत. हे सामान्य मंदिर रंधा धबधब्यापासून चालण्याच्या अंतरावरच आहे, म्हणून आपण इथे जाऊन दर्शन घ्यावे व सुंदर असं मंदिर पाहावे. धबधबा बघण्यासाठी सुंदर असा पूल बांधलेला आहे. या पुलावरून जाताना वेगवेगळे आपल्याला रंधा फॉलचं पाणी, सुंदर दृश्य पाहायला मिळतात. लांब पुलावर सुरक्षितपणेच आपण चालू शकतो व सुरक्षित अंतरावरून रंधा धबधब्याचे भव्य दृश्य अनुभवू शकतो. भयंकर असा धबधबा, फेसाळ पाणी तुमच्या वाटेत काही पाण्याचे थेंब सोडेल, ते आपल्या अंगावर घेऊन आपण पुढे जावे.
हा आपण बघतोय मित्रांनो, हा आहे रंधा फॉल. खूपच सुंदर असा फॉल आहे.
शिवराज, कसा आहे फॉल?
भंडारदऱ्यापासून उत्तरेस दहा किलोमीटर अंतरावर प्रवरा नदीवर हा धबधबा आहे. ही नदी जवळपास पन्नास मीटर खोल दरीत जोरात आदळते. त्या ठिकाणास रंधा धबधबा असे म्हणतात. येथे घोरपडा देवीचे मंदिर आपण बघितले. रंधा धबधबा म्हणजे सळसळत्या तारुण्याचा आविष्कारच म्हणावा. रतनगडाच्या कुशीत जन्म घेतलेली प्रवरा नदी डोंगर रांगातून स्वच्छंद वळणे घेत वीस किलोमीटर या प्रवासानंतर अचानक पन्नास मीटर खोल दरीत झेपावते. त्यावेळी त्या ठिकाणी पाण्याचा हा रौद्र मंगल कल्लोळ, पाण्याचा तो शुभ्र धवल स्रोत, तुषारांचे वैभव आणि त्या तुषारांवर उमटलेले इंद्रधनू, तेथील नीरव शांततेला भेदणारा प्रतापाचा आवाज या सर्वांच्या संगमातून वेगळेच संगीतमय वातावरण इथे निर्माण होते.
मित्रांनो, हा आहे रंधा फॉल. बघा, आपण बघू शकता किती मोठा आहे हा.
मित्रांनो, पावसाळ्यात तर रंधा धबधबा आणखीनच रौद्ररूप धारण करतो, पण त्याचवेळी त्या ठिकाणी धोकादायक परिस्थिती पण निर्माण झालेली असते. पावसाळ्यात रंधा धबधब्याला लागूनच दुसऱ्या बाजूला कातळापूरचा धबधबा पण प्रेक्षणीय असतो. बॉलिवूडमधील अनेक चित्रपट दिग्दर्शकही या रंधा धबधब्याच्या प्रेमात पडले. त्यामुळे मैंने प्यार किया, प्रेम कुर्बान, राजू चाचा इतर अनेक गाजलेल्या चित्रपटातील थरारक दृश्य येथे चित्रित झालेली आहेत. अनियमित आकारांच्या खडकावरून लाखो लिटर दुधाळ पांढरे पाणी कोसळत असल्याचे नुसते दृश्य आणि आवाज एकदम भारी वाटत असतो. धबधब्याचे स्फटिकासारखे स्वच्छ वाहणारे पाणी डोळ्यांना आल्हाददायक एक वातावरण निर्माण करते. म्हणूनच नाशिकजवळील भंडारदरा येथे रंधा धबधबा पाहण्यासाठी सर्वोत्तम ठिका ठिकाण हेच आहे. म्हणून इथे पर्यटकांची सतत गर्दी असते. पाण्याचा पांढऱ्या धुरामुळे वातावरण व वातावरणातील सर्व काही आनंदमय बनते. दुसऱ्या बाजूला कातळापूर कातळापूर येथील धबधबा देखील पावसाळ्यात एक नजर टाकण्यासारखा आहे. रंधा धबधबा या प्रदेशातील जलविद्युत निर्मितीचा प्रमुख स्रोत म्हणून देखील ओळखला जातो. महाराष्ट्रातील हे लपलेले रत्न अवश्य भेट देण्यासारखे आहे. येथे एक पायवाट देखील आहे, ज्यावरून पर्यटक खालील तलावात जाऊ शकतात. हा मार्ग काही ठिकाणी उंच आहे. या मार्गावरून रंधा धबधब्याचे उत्तम दृश्य दिसते.
बराच वेळा रंधा धबधब्यावर इंद्रधनुष्य पाहणे शक्य होते. आतापर्यंतच्या सर्वात सुंदर दृश्यांपैकी एक दृश्य ते असू शकते. अनेकदा थेंबामुळे इंद्रधनुष्य येथे तयार होतात. त्यामुळेच रंधा धबधबा हे भंडारदरा येथील आवर्जून पाहण्यासारखे एक सुंदर ठिकाण आहे. त्यामुळे आपण याचा आनंद नक्कीच घ्यावा. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम लोणार. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.